नमस्कार. आता सारंग हा ऐश्वर्याला घरात घेऊन येतो आणि ऐश्वर्याला घरात बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, तू हिला घरात कसं काय आणलंस? तेव्हा सारंग म्हणतो, आई तूच म्हणाली होतीस ना, जर हिने निर्दोष स्वतःला सिद्ध केलं तर ही घरात राहू शकते. तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही नाही, ही या घरात अजिबात राहू शकत नाही. तेव्हा सारंग म्हणतो, का नाही राहू शकत? त्यांनी तर आता स्वतःच्या वडिलांविरुद्ध साक्ष दिली आहे. तेव्हा जानकी म्हणते, तिने स्वतःच्या फायद्यासाठी रणदिव्यांच्या घरात राहावं म्हणून तिने स्वतःच्या वडिलांचा बळी दिला आहे. स्वतःच्या वडिलांच्या विरोधात ती बोलली, म्हणजे जी स्वतःच्या बापाची होऊ शकत नाही ती आपली काय होणार आहे? सारंग भाऊजी विश्वास ठेवा, यांचं तुमच्यावर हिचं अजिबात प्रेम नाही आहे. ती फक्त आणि फक्त तुमचा वापर करते. कसं कळत नाहीये तुम्हाला? सुमित्रा म्हणते, सारंग आत्ताच्या आत्ता तू आणि ती तुम्ही दोघंही घराच्या बाहेर व्हा. तुमच्या दोघांनाही या घरात अजिबात थारा नाही. तेव्हा आता सारंगला धक्काच बसतो. सारंग म्हणतो, आई तू असं काय बोलतेस? तेव्हा मध्येच म्हातारी म्हणते, अगं सुमित्रा राहू दे ना गुंडा आणि गुंडीला इथे. तेव्हा सुमित्रा म्हणते, आई जर तुला त्यांचा एवढा पुळका येत असेल ना तर तू पण जा त्यांच्यासोबत, तू पण इथे नाही राहिलीस ना तरी चालेल. तेव्हा सारंग म्हणतो, आई मी कुठे जाऊ, कुठे जाऊन राहू? सुमित्रा म्हणते, कुठेही जा, हिला परत घरात आणलीस ना याच्यावरूनच मी समजली की तू बदलू शकत नाहीस. तू कधीही बदलला नव्हतास. तू माफी मागितलीस ना परवा आमची, ती सगळी खोटी होती, सगळं नाटक होतं, हे आता माझ्या लक्षात आलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, सारंग भाऊजी खूप मोठी चूक केली आहात तुम्ही. ऋषिकेश सारंगवर धावून जातो आणि सारंगच्या थोबाडीत वाजवतोस. आई नानांना फसवलंस तू, अरे लाज नाही वाटत तुला? आई नानांना फसवतोस, अरे आई नानांची खोटी माफी मागितलीस, कसा मुलगा आहेस तू. तू आत्ताच्या आत्ता या घरातून चालता हो, तुला या घरात थारा नाही. तू आणि तुझी बायको कुठेही जाऊन राहा, भीक मागा, रस्त्यावर राहा, आम्हाला काही फरक पडत नाही. जेव्हा आम्ही घराच्या बाहेर पडलो होतो तेव्हा आमची वाटली होती का कुणाला काळजी? नाही ना. आता जा तुम्ही दोघंजणं कुठेही राहा. आता सौमित्र पुढे येतो आणि म्हणतो, सारंग खरंच तू खूप मोठी चूक केली आहेस. मला वाटलं त्या दिवशी तू सगळ्यांची मनापासून माफी मागितलीस, पण नाही, तू कधी सुधारूच शकत नाहीस रे. तू पुरता हिच्यामध्ये अडकला गेला आहेस. ती तुझा वापर करते, ती तुला नाचवते आणि तू नाचतोयस. तू पुरता बायकोचा बैल बनला आहेस. नाना म्हणतात, हो अगदी बरोबर बोलला सौमित्र, तो पुरता बायकोचा बैल बनला आहे, नंदी बैल. बायको बोलणार तसं फक्त हा मान डोलवणार. तेव्हा आता लगेच सौमित्र आणि नाना असं म्हणतात. सारंग म्हणतो, बास बास झालं, किती अपमान कराल माझा, हे घर माझं सुद्धा आहे, मी इथे राहणार. तेव्हा जानकी म्हणते, विसरताय का भाऊजी, हे घर ऋषिकेशच्या नावावर आहे आणि ऋषिकेश ठरवणार इथे कोण राहणार आणि कोण नाही ते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही, तुम्ही दोघं इथे राहणार नाहीत, मला तुम्ही दोघंही माझ्या घरात नको आहात. आत्ताच्या आत्ता चालते वा, खोटी माणसं माझ्या घरात नको आहे. जर एकदा खोटी माणसं मी घरात ठेवली तर माझं घर पूर्ण खोटं बनेल आणि माझ्या घरावर संकट यायला सुरुवात होईल. नको नकोच ते मला, तुम्ही माझ्या घरामध्ये राहूच नका. आता मात्र सुमित्रा सारंगच्या हाताला धरते आणि त्याला फरफटत घराबाहेर काढते आणि ऋषिकेश येऊन त्याच्या तोंडावर दार लावतो. आता सारंग आणि ऐश्वर्या पुरते रस्त्यावर आलेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.